गुरु शिष्य ग्रहांची युती, थोडा संघर्ष मोठी प्रगती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. ग्रह सतत फिरत असतात म्हणजे गोचर करीत असतात, ज्याचा मानवी आयुष्यावर खूप मोठा प्रभाव होत असतो. म्हणूनच आपण अनेक वेळा महत्त्वाच्या ग्रह गोचरचा अभ्यास करीत असतो. त्यानुसार येत्या ८ मार्च रोजी ज्योतिषीय दृष्टिकोनातून अत्यंत मोठी घटना होणार आहे. तब्बल 30 वर्षानंतर शनी आणि शुक्र या दोन मोठ्या ग्रहांची युती कुंभ राशीत होणार आहे. अत्यंत थोड्या कालावधीसाठी म्हणजे 8 मार्च ते 31 मार्च एवढ्या कालावधीसाठी ही युती असेल. मात्र तिचा प्रभाव सर्व राशींवर मोठा घडून येईल. मागील भागात आपण मेष ते कन्या राशीवर या युतीचे होणारे परिणाम समजून घेतले. आज आपण पुढील राशींवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर अवश्य करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती माहिती पोहोचू शकेल. जसं मी मागील भागात सांगितलं की मानवी आयुष्यात कोणत्या घटना केव्हा घडतील हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याकडे दोन साधनं असतात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय. गोचरने होणारा प्रभाव हा थेट त्या राशीनुसार ओळखता येतो, तर महादशेचा प्रभाव पाहण्यासाठी आपल्याला त्या जातकाची कुंडली बघावी लागते, परंतु गोचरचा प्रभाव राशीनुसार थेट कळतो. कुंभ राशीत होणारी शनी शुक्राची युती विशेष असणार आहे, कारण जवळपास 30 वर्षांनी हे दोन ग्रह कुंभ राशीमध्ये एकत्र येत आहे. या युतीची काही वैशिष्ट्ये अशी आहेत की शनिदेव आणि शुक्रदेव हे म्हटलं तर मित्रग्रह आहेत, परंतु ते एकमेकांचे मित्र असून देखील एकमेकांच्या कारकत्वात कुठेतरी अडथळा निर्माण करतात. जसं आपल्याला माहिती आहे की शनी म्हणजे राक्षस ग्रह आणि शुक्र म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आहेत. मग शनी शुक्राच्या युतीत काय होतं की शुक्राची जी कारकत्व आहे म्हणजे वैवाहिक सुख, भौतिक सुख, आनंद या बाबतीत गुरु आपल्या शिष्यासमोर या गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही. राक्षस गुरु असला तरी तो गुरु आहे. त्यामुळे शुक्र शनी युती असताना अनेक वेळा शुक्राची फळं कमी होतात.
शनिदेव म्हणजे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश. थोडंसं नैराश्य, थोडीशी आध्यात्मिक वृत्ती, थोडीशी कर्तृत्व भावना अधिक असणं. तर शुक्रदेव म्हणजे भौतिक आयुष्य, सांसारिक आयुष्य होय. हा एक विरोधाभास इथे निर्माण होतो. तरीसुद्धा नैसर्गिक कुंडलीच्या लाभस्थानात किंवा कुंभ राशीत होणारी ही युती सर्व राशींवर खूप मोठा प्रभाव टाकणार आहे. त्यातल्या त्यात काही राशींना ही युती अत्यंत सकारात्मक आणि शुभ फळं देणार आहे. त्यानुसार शनि शुक्र युतीचे कन्या ते मीन राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती पंचम स्थानात निर्माण होत आहे. तूळ राशीसाठी शनिदेव राजयोगकारक तर शुक्रदेव हे राशीस्वामी आहेत. अशा दोन महत्त्वपूर्ण ग्रहांची युती पंचम स्थानात अर्थात त्रिकोण स्थानात होत असल्यामुळे आर्थिक लाभ प्राप्त होणं, नवीन क्रिएटिव्हिटी करणं, कलेमध्ये यश प्राप्त करणं असे अनेक शुभ प्रभाव प्राप्त होतात. सोबतच कुटुंबात वृद्धी घडण्याचे योग देखील येथे निर्माण होत आहे. वास्तुयोग प्रबळ होणार आहे. थोडक्यात शनी शुक्राची युती ही तूळ राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे 8 ते 31 मार्च या काळात तूळ जातकांनी मिळणाऱ्या सर्व संधीचा भरभरून उपयोग करून घ्यावा. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनि शुक्र युती चतुर्थ स्थानात निर्माण होत आहे. गुरु शिष्य किंवा दोन मित्रग्रहांची ही युती असल्यामुळे वृश्चिक राशीसाठी वास्तुयोग प्रबळ होणार आहे. धनलाभ देखील प्रबळ केलेला आहे. सोबतच प्रचंड प्रवास आणि प्रचंड परिश्रम करावे लागणार आहेत, कारण वृश्चिक राशीसाठी शनिदेव हे वास्तूसह परिश्रमाचे कारक आहेत. या काळात परिश्रम केल्याने त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. मात्र याच काळात सर्दी खोकल्यासारखे विकार निर्माण होणं ही देखील एक शक्यता इथे निर्माण होत आहे. त्यामुळे शनी शुक्राची ही युती वृश्चिक राशीसाठी अत्यंत सकारात्मक असली तरी त्यात एक नकारात्मक विभाग देखील दिसून येत आहे. धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनी शुक्र या दोन ग्रहांची युती पत्रिकेच्या तृतीय स्थानात निर्माण होणार आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असतं, जे शनिदेवांना विशेष मानवतं. शिवाय तिथे कुंभ रास म्हणजे त्याची मूळ त्रिकोण रास येते. तसंच शुक्रदेव हे धनु राशीचे लाभेश आणि अर्थत्रिकोणातील एका महत्त्वपूर्ण स्थानाचे म्हणजे षष्ठ स्थानाचे अधिपती आहे. म्हणूनच धनु राशीसाठी या युतीला आपण सकारात्मक म्हणू शकतो. आर्थिक लाभ प्राप्त होणं, प्रवासाचे भरपूर योग निर्माण होणं, प्रवासातून लाभ होणं, नवीन शैक्षणिक कार्य करणं, संशोधनात्मक कार्य होणं, शिक्षणात उच्च यश गाठणं असे अनेक शुभ योग धनु जातकांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे धनु जातकांनी या काळाचं मनापासून स्वागत करायला हवं.
मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनी शुक्राची युती द्वितीय स्थानात म्हणजे धनस्थानात निर्माण होणार आहे. मकर राशीसाठी शनिदेव हे राशीस्वामी व धनेश आहेत. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघितल्या जातात. त्यानुसार कुटुंबात वृद्धी घडून येणं म्हणजे कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचं आगमन होणं, पैसा वाढणं, धनलाभ होणं, कुटुंबात नातेवाईकांचं आगमन होणं, त्यांच्याशी मस्तपैकी गप्पा गोष्टी होणं असे शुभ प्रभाव मकर राशीला प्राप्त होतील. मात्र गप्पा गोष्टी सुरू असताना मध्येच कुठेतरी वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण अष्टमेश असलेले रवी देखील महिन्याच्या सुरुवातीला तिथे असणार आहे. त्यामुळे ती देखील एक शक्यता निर्माण होते. तरीही अनेक गोष्टीत शनी शुक्राची ही युती लाभदायक, शुभदायक ठरणार आहे. विशेष बाब म्हणजे 1 एप्रिल रोजी शुक्रदेव जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा तिथे ते उच्चीचे होतील. पंचमेश उच्चीचा झाल्यामुळे नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण होणं असे शुभयोग घडून येतील. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनी शुक्राची युती अत्यंत विशेष ठरणार आहे, कारण कुंभ राशीतच ही युती घडून येईल. शिवाय राशीस्वामी शनिदेव आणि भाग्येश शुक्रदेव यांची ही युती असल्यामुळे तिचे अत्यंत शुभ परिणाम कुंभ राशीला प्राप्त होणार आहेत. भाग्य अधिपती जेव्हा राशीत येतो तेव्हा तो भाग्य समृद्ध करण्यासाठी तिथे येतो. विशेष बाब म्हणजे हा भाग्येश नवमांशात देखील स्वतःच्या राशीत बसला आहे. त्याचवेळी राशीस्वामी स्वराशीत, मूळ त्रिकोण राशीत आणि वर्गोत्तम राशीत आहे, ज्यामुळे कुंभ राशीसाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण झाली आहे. अचानक अनपेक्षित खूप चांगल्या संधी निर्माण करणारी ही युती आहे. केवळ एकच बाब असते, जसं मी सुरुवातीला देखील सांगितलं की शुक्र हा गुरु आहे आणि शनी हा शिष्य आहे. त्यामुळे वैवाहिक संबंध किंवा भौतिक बाबतीत कुठेतरी एक नकारात्मकता असते, कारण कोणताही गुरु आपल्या शिष्यासमोर या बाबी करत नाही. म्हणून शनि शुक्र युती असताना वैवाहिक सुखामध्ये कुठेतरी उणीव निर्माण होते. अन्यथा कुंभ राशीसाठी ही युती अत्यंत लाभदायक आणि प्रगतीदायक आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनी शुक्राची युती व्ययस्थानात निर्माण होणार आहे. पत्रिकेतील व्ययस्थान हे नकारात्मक स्थान मानलं जातं, त्यामुळे साहजिकच सर्व राशीमध्ये सर्वाधिक प्रश्न निर्माण, समस्या किंवा नकारात्मक प्रभाव कोणत्या राशीसाठी निर्माण होणार असेल तर ते मीन राशीसाठी निर्माण होणार आहे. व्ययेश असलेले शनिदेव व्ययस्थानात आणि अष्टमेश असलेले शुक्रदेव देखील व्ययस्थानात, सप्तमेश बुधदेव राशीत येऊन निचीचे, राहूसारखा ग्रह राशीत विराजमान असणं अशा एकंदरीत ग्रहस्थिती असल्यामुळे एकीकडे खूप प्रश्न निर्माण करणं, दुसरीकडे स्वभावात इगो वाढवणं आणि तिसरीकडे मीन जातक जे कोणताही प्रश्न शांतपणे सौम्यपणे हाताळतात ते या काळात अग्रेसिव्ह भाषेवर जातील, कारण त्यांच्या धनस्थानात हर्षल आणि गुरु देखील आहे. मीन जातकांसाठी ही युती म्हणजे धोक्याची सूचना आहे. या काळात मीन जातकांनी जास्तीत जास्त ध्यानधारणा करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या मूळ स्वभावानुसार सदैव शांत आणि संयमित राहावं, ते त्यांच्यासाठी लाभदायक राहील. 1 एप्रिल रोजी जेव्हा शुक्रदेव तुमच्या राशीत येतील तेव्हा बऱ्यापैकी या स्थितीत बदल घडून येताना दिसत आहे. त्यामुळे शनी शुक्राच्या युती काळात मीन जातकांनी स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यायला हवी. अशा प्रकारे शनी शुक्र युतीचे राशीनुसार 12 राशींवर होणारे परिणाम समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटू. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.